नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण आलोय नदीवरती आणि नदीवरती आलोय तर आज आपण गलाने मासेमारी करण्यासाठी आलोय. तर हे बघा गल. तर मी आता जिल्ह्याने आहे ते कोलब्या पकडल्या. तर हा बघा झिला नवीन बनवलेला आहे यावर्षी आणि या बरणीमध्ये आपण कोळब्या आहेत त्या पकडून ठेवलेल्या आहेत. तर आता आपण 5-6 गल टाकलेले आहेत. तर आपण सहज आलेलो आहे पहिल्यांदा, तर बघूया काय लागतंय का. तर मित्रांनो आज मात्र पाऊस नाही, तर आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता, अक्षरशः हिरवगार रान. तर मी आता गल टाकून ठेवलेले आहेत, त्यांना कोळबी लावलेले आहेत. तर जास्त गल नाही टाकले मी, आता 5च गल टाकलेत. कोळब्या पण मला काय जास्त भेटलेल्या नाही आहेत. तर <clears throat> बघूया काय लागतंय, काय लागला तर तुम्हाला दाखवेनच. तर अशा प्रकारे आता पावसाळ्यामध्ये गलाने मासेमारी केली जाते. त्यानंतरला पाऊस कमी झाला की मग नंतरला मग सांगडीने. तर अशा प्रकारे विविध सीझनमध्ये विविध प्रकारे मासेमारी केली जाते. तर आता गळाला माहिती आहे का काय लागतात जास्त करून? सुतेरी, तांबूशा, ऐर. आता दिवसाचे आहे ना तांबूशा किंवा सुतेरी लागते आणि रात्रीचे ऐर वगैरे लागतो, तांबूशा लागतो. तर अशा प्रकारे आता सीझन चालू झालेला आहे फिशिंगचा. तर आपल्याला आपल्या चॅनलवरती असेच फिशिंगचे बरेचसे सारे व्हिडिओ आता बघायला मिळतील. तर आता पाऊस पण आलेला आहे. तर मित्रांनो आपल्याला एकही मासा भेटलेला नाही. तर जवळजवळ मी 2 तास थांबलेलो, 5 गल टाकलेले आपण आणि जवळजवळ 2 तास थांबलेलो मी. तर काय लागलं नाही, पण काय हरकत नाही. मात्र आपल्याला मित्रांनो पावसामध्ये भिजायला भेटलेलं आहे आज, तर खूप मजा आलेली आहे मला. तर अशा प्रकारे रानामध्ये फिरायलासुद्धा भेटलं, पावसामध्ये भिजायलासुद्धा भेटलं. तर तुम्हीसुद्धा कधीतरी नक्की थोडंसं भिजा पावसामध्ये, लय मजा येते. तर पण तब्येतीला सांभाळा.